परशुरामाची भूमी बघायला गेलेलो, म्हणजे क कशा प्रकारे मित्रांनो दापोलीमधील एक पर्यटन स्थळ म्हणून आहे, ते एक चांगलं ठिकाण आहे. तर आवर्जून कधी जाऊन या, बघा, चांगलं वाटतं तिथं, पूर्ण भारी आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आलो आहे मी परशुरामाच्या भूमीच्या इथे. तर आहे परशुराम, मी तो दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते. तर मित्रांनो माझ्यासोबत आले आहेत प्रवीण दवंडे इकडं. तर मित्रांनो हाय प्रवीण दवंडे, नमस्कार.
नमस्कार.
तर आम्ही दोघंजणच आलो आहेत, बाकीचे गेले कामाला गेले, काय काय चालू आहे आता इथे.
चला.
तर कशा प्रकारे आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि इथून समोरचं दिसणारा व्ह्यू एक नंबर आहे, तर ते पण दाखवतो. तर चला बघूया पटापट कसं आहे ते. तर मित्रांनो हे बघा कसं इथनं व्ह्यू दिसतंय एक नंबर. तर ते पुढे समुद्र आहे, हे बघा. तर एक नंबर वातावरण आहे इकडचं. तर हे बघा कशा प्रकारे आहे ते. आणि इकडं मस्त ते बसायची व्यवस्था वगैरे आहे इथे. हे इथं बस बसू शकतो याच्या वगैरे. हे बघा, हे इथं बसू शकतो. आणि हे आहे परशुरामाची भूमी. हे बघा, काही काही जण इथं आले असतील, तर काही काही जणांना माहीत नसेल, तर आपण बोललो आपल्या व्हिडिओमार्फत दा दाखवूया कुठे कसं काय आहे ते. आणि मित्रांनो इथे आंब्याचं झाड आहे, तर आंब्याच्या झाडावर कैऱ्या लागल्यात, तर दाखवतो ते आपण. तर ह्या बघा, दिसत असतील, नाही दिसत रे, हां हे बघा दिसल्या अशा कैऱ्या आहेत. इकडचं असं वातावरण आहे. हे बघा मस्त इकडे सावली सावली खूप आहे मित्रांनो. हे बघा आंब्या झाडे सावली इथे, इथे पूर्ण सावली आहे. तर तिकडं आपले बॅगा ठेवले तिथे. तर समोरचं असं लोकेशन आहे. समोर हे कोकम आहे, हे एक दोन तीन चार कोकमी झाड आहेत आणि इथे एक आंब्याचं झाड आहे. तर भारी वातावरण आहे इकडचे. किती दिवस झाले म्हणतोय आपण जाऊया पट पटकन, तीन तीन चार आठवडे झाले. तर प पोरांना बोल मित्रांना बोलवतो की जाऊया म्हणून, तर कोण बोलत नव्हते काय की जायचं जायचं नाही जायचं, म्हणून शेवटी आम्ही दोघंजण आ आलोच आता. मित्रांनो एक नंबर आहे इकडचं. अरे बघ कसं वाटतंय, भारी वाटतंय, कसं दिसतंय एक नंबर. वरतून एंट्री आहे, वरतूनच रोड रोड आहे, हायवे आहे. तर हायवेच्या साईडला जाईल लगेच बाजूला. हे बघा कशा प्रकारे आहे बघा. मित्रांनो इकडनं समोरचा दिसणारा ना नजारा एक नंबर आहे नजारा. हे बघा समुद्र आहे पुढे, इथे बसायला व्यवस्था आहे, म्हणजे बस साईडला बसू शकतो ह्याच्या. आणि समोर दिसणारा नजारा.
तर मित्रांनो आता ह्याच्या आतमध्ये जात आहोत. तर आतमध्ये पण जायला परमिशन आहे. तर नाही बघा काय रे इकडे दिसत असतील. चला पटापट आतमध्ये जाऊया.
पर्यटन मनाला शांती वाटते.
एक नंबर शांत वातावरण आहे. इकडनं पण एक नंबर भारी व्ह्यू आहे.
डोंगराच्या मध्येच आहे.
हे भारी वाटते. व वरतून पण लगेच दिसतं ना लगेच. विंडो पण आहेत साईडला दिलेल्या. कुठलं एंट्री कुठं नाही आपण इथून आहे. कोण आहे आतमध्ये?
कोण ना
ब बसायला पण आहे इथे.
चालू दाखवतो.
त्यांना आवाज येतोय का कसला? हा घुमतंय रे. हा बघा कसं आहे आतून. ध्यान मंदिरात शांतता. बघा एक नंबर आहे इथे. काय करतोयस?
नाव लिहायचं आणि आपल्याला तिथे काय वाटलं ना, म्हणजे बघून कसं वाटलं त्यासाठी फीडबॅक द्यायचं.
ले लिहिली
लिहितो ह्याची तारीख आहे
आजची तारीख सतरा आली येऊन गेले.
सतरा ना.
तर मित्रांनो बघा कसं लिहिलं आहे. तर तुम्हाला आतमध्ये इथं आलात तर असं वही दिसेल, त्यात लिहायचं असं. तुम्हाला या ठिकाणी येऊन तुम्हाला या ठिकाणी कसं वाटलं तिथं लिहायचं. प्रवीण शेठ लिहित आहेत. खूप छान वाटलं. पुढं अप्रतिम वरती गेलेले बघ, खूप खूप सुंदर अप्रतिम निसर्गरम्य वातावरण, मनाला शांती.
अरे माझीच कॉपी आहे.
बाबा हे इंग्लिशमध्ये काय लिहिलं आहे? इंग्लिश कोणाला वाचता येतं तोंड? मराठीमध्ये तू आणते, इंग्लिश काय वाचतोस? आवाज घुमतो एक नंबर, एक नंबर. आता बघा आवाज, आता बघा कसा आवाज येत आहे. आणि आतमध्ये गेला बघा कसा घुमतोय. प्रवीण भारी यार, खत्री खत्री एक नंबर. चिरंजीव भगवान श्री परशुराम, वजन आठ किलो, पायरीवरची मूर्ती आठ एक फूट आठ इंच हाईट आहे ना ही?
हो.
एक फूट आठ इंच. आणि हे हाईट नाही मिळेल.
काय लांबी ना करून दे.
फूट तीन इंच ही ही हाईट आहे.
ही हाईट आहे चार फूट सहा इंच ही हाईट आहे आणि ही लांबी आहे आणि एक फूट आठ इंच. आणि ही कुठली आहे? ही परत ही सात इंच.
ही बघ, ही इथली
हां, ही इथली ही वरची आहे ते ही एक फूट सहा इंच आहे इथली.
ही वरची आहे, ही खालची आहे.
आणि वरती आहे ना ती बाहेरच्या बाहेर ह्याच्यावरती आहे ती, तर ती चार फूट सहा इंच आहे,
आठ किलोची मूर्ती आहे.
आठ किलो. तर मित्रांनो इकडे नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. तर हे बघा, हे नक्षीकाम केलं आहे इथे. तर अशा प्रकारे लोकेशन आहे. तर मित्रांनो आता इथे बसलो आहे. तर मित्रांनो एक नंबर शांतता इथे. तर आता जाऊ थोड्या वेळानं घरी. मागे बघत असाल ते बघा, समोरचं वातावरण पण एक नंबर आहे. या साईडला ब बसायला पण भारी आहे. इकडे बसला इथे मस्त सावली आहे इकडे पूर्ण. तर मित्रांनो आता निघालो आहे घरी जायला. तर हे बघा इकडे साईडलाच आहे, जातोय घरी. आज एक पॉईंट बघितला, आता उद्या कुठं ते उद्या पुढच्या सोमवारी कुठं ते जायचं. पुढच्या सोमवारी ह्याला पण कामावर सुट्टी असते, मला पण कामावर सुट्टी असते. ती गेली गेली काय मगाशी एम टीवाले गेली.
गेले. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते सुंदरता, सुंदरता नाही, स्वच्छता खूप चांगली आहे.
ते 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 तर आहेच रे. हे इकडे साफसफाई चांगली आहे, स्वच्छता काय साफसफाई बोल. कोकणात राहून साफ शुद्ध भाई शुद्ध अशा. इथे इथे इथं बसू की इथं पण सावली मित्रांनो भारी. हे बघ कसं वाटतं इकडं, इकडं भारी वाटतं रे.
हा हा खतरनाक आहे.
बघ ना कसलं वाटतंय.
इथं बसून
तर मित्रांनो खाल खाली बसलेलो, खाली लिहिलं आहे की असं इथं या परिसरात काही खाऊ शकत नाही. तर मित्रांनो आता आणले ओरिओ बिस्किट, तर आता खातोय. त्याला एक आणि मला एक, दोन आणले असे ओरिओ बिस्किट. तर इथं बसूया खाऊया. आणि तिथं आपली गाडी लावले. हे बघा हे ॲक्टिवा दिसते ती आणली, नाही तर म्हणाल मोठी कार आणली काय, नाही तर काय ॲक्टिवा आणली ती लावली.
ते आता बोलणारच.
तर थोड्या वेळानं जाईन ना. हे तर फुल मस्त आहे रे इथे,
हम्म.
भारी वाटतंय. तर थोड्या वेळानं जाऊया घरी. आणि इकड लाडघर ना, हां तर मित्रांनो तुम्हाला लाडघरचा बीच पण दाखवतो. तर मगाशी तिकडनंच आलो, पण ती तिकडे व्हिडिओ चालू केली नव्हती. तर आत जाताना तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहेत ते. तर चला जाऊया थोड्या वेळाने तिकडं, खाऊ पिऊन जाऊ.
तर मित्रांनो मगाशी तुम्हाला बोललेलो लाडघर बीच, तर मित्रांनो हा आहे लाडघर बीच. हे बघा कसं एक नंबर वाटतं, सुंदर असं वातावरण आहे इकडचं. आतमध्ये बोटी पण गेल्यात, हे बघा हे आतमध्ये बोटी आहेत.
तेव्हा आपण तिथं बघ, तिथे बघ.
कुठं इथून दिसतंय काय?
ती कुठलं दिसत नाही ती बघ. काय दाखवतो.
हां कुठं? हां दिसले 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 वरती दिसले.
ते बघ, ते बघ, इकडे इकडे ते बघ मध्ये
हां दिसले. मित्रांनो असं आहे लोकेशन आहे बघा, ह्या लाडघर बीचचं आहे.
एवढा खाली आला.
आतमध्ये नाही जात, इथंच आहे. तर मित्रांनो आत्ता आलो आहे तिकडून, तर परशुरामाची भूमी बघायला गेलेलो, म्हणजे क कशा प्रकारे आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो दापोलीमधील एक पर्यटन स्थळ म्हणून आहे ते एक चांगलं ठिकाण आहे. तर आवर्जून कधी जाऊन या, बघा, चांगलं वाटतं तिथं, पूर्ण भारी आहे. तर जे जे मला कवर करता ते कवर केलं आहे. तर आता चाललो आहे थोड्या वेळानं घरी. तर मित्रांनो तर आता चाललो आहे घरी. दापोलीतली पर्यटन स्थळ म्हणून आहे, चांगलं ठिकाण आहे ते. तर मला आता समजलं की मी व्हिडिओ एंड नाही केले. तिकडून तो होता प्रवीण दवंडे होता, तर मित्र आहे कॉलेजचा, तर तो बोलला की त्याला पण सोमवार सुट्टी, मला पण सोमवार सुट्टी असते कामावर, म्हणून आता चाललो आहे. तर आता आलो आहे इथे सड्यावर, आपल्या आपल्या ह्या रोजच्या ठिकाणी आलो आहे. तर हे बघा मागे ठिकाण आहे आपलं. तर जर का आपली ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आवर्जून कळवा, आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर टाटा, बाय बाय.